Sudhagad तालुक्यामधील अडुळसे ग्रामपंचायत हद्दीतील पायरीचीवाडी येथे ग्रामपंचायत माध्यमातून उभारण्यात आलेल्या सुसज्ज बस थांबाचे नुकतेच माजी जिल्हा परिषद सदस्य, शेकापचे नेते सुरेश खैरे यांच्या शुभ हस्ते शानदार उद्घाटन करण्यात आले. तसेच पायरीचीवाडी येथील महिलांच्या डोक्यावरील पाण्याचा हंडा उतरवण्याचे काम शेतकरी कामगार पक्षाच्या सहकार्याने ग्रामपंचायतीने केले असून नव्याने नळपाणी योजना राबवून घरोघरी मुबलक पाणी पुरवठा करण्यात आला आहे. त्यामुळे महिलांनी समाधान व्यक्त करत आभार व्यक्त केले आहे. यावेळी अडुळसे ग्रामपंचायत सदस्य नितेश गणेश दळवी म्हणाले की, पायरीचीवाडी येथील जीवनावश्यक पाणी व लोकांना बस थांबाच्या माध्यमातून सावली देण्याचे सत्कार्य आम्ही करू शकलो याचा समाधान वाटत आहे. भविष्यात अनेक उत्तम कार्य करण्याचे मानस आम्हा सर्वांचे आहे. या उद्घाटनाप्रसंगी बबन शिलकर, प्रकाश शिलकर, सुभाष शिलकर, रामचंद्र शिलकर, किसन खाडे, बळीराम जाधव, केशव शिलकर, मनोज शिलकर, सुधीर शिलकर, सुशील शिलकर, सागर शिलकर, लक्ष्मण शिलकर, संतोष शिलकर, किशोर शिलकर, प्रशांत शिलकर, लंकेश शिलकर, प्रथमेश शिलकर, प्रमोद शिलकर, निलेश शिलकर, तुकाराम चोंदे, प्रतिभा जाधव, रेणुका जाधव, दिनेश जाधव, सुरेश खाडे, अरुणा खाडे, दत्ता खाडे, अथर्व खाडे, संकेत खाडे, गणपत खाडे, मुकेश मराठे, अक्षय जाधव, छाया शिलकर, शिल्पा शिलकर, रुपाली शिलकर, पूनम शिलकर, प्रियंका दळवी, प्रियंका शिलकर, वृषाली शिलकर, कांचन शिलकर, मनीषा शिलकर, प्रतिभा शिलकर, शोभा शिलकर, प्रज्ञा शिलकर, सोनाली शिलकर, सुप्रिया शिलकर, कविता शिलकर, अक्षता खाडे, इंदुरा खाडे, निर्मला खाडे, सुशीला खाडे, दिव्या खाडे, आदिती खाडे, सदस्य नितेश दलवी, सदस्य किरण पिंपले, सदस्य कांता पवार, सावलाराम कोकरे, विवेक तेलंगे, साधुराम वारगुडे, दीपक कदम, रघुनाथ दळवी, देवजी सेजवल, कृष्णा कदम, दिनेश फोंडे, गंगाधर पवार, गणेश पवार, अरुण पवार, महेश जाधव, बाबुराव जाधव आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते.
अधिकृतरित्या शासकीय खर्चानं या ठिकाणी लोकांच्या सेवेकरता या ठिकाणी बस थांबा बांधण्यात आलेला आहे. खरं म्हणजे समाजकारण करत असताना कोणी कुठल्याही गोष्टीमध्ये राजकारण आणू नये हा खरी या ठिकाणी प्रत्येकाने हे पथ्य पाळायचे असतात. परंतु या ठिकाणी जेव्हा ग्रामपंचायत निधीमधून सरपंच, उपसरपंच आणि सर्व सदस्यांनी या ठिकाणी बस थांबा बांधायचं ठरवलं आणि त्याचवेळी काही मंडळींनी इथे राजकारण करायचा प्रयत्न केला. अधिकृत बस थांबा बांधत असताना त्याच्या आधी घाईघाईमध्ये स्वतःच्या व्यवसायाची जाहिरात लावून या ठिकाणी लोकांची आम्ही काहीतरी सोय करतोय, ही सोय करताना स्वतःच्या धंद्याची, व्यवसायाची जाहिरात त्या ठिकाणी लावली गेली. तर खऱ्या अर्थानं त्या बस थांबा समोर बांधत असताना त्या व्यक्तींनी, कुठल्याही राजकीय पुढारी असो, त्यांनी स्वतःची पोळी भाजून घेण्याचं काम या ठिकाणी केलं. परंतु मी या ठिकाणी निश्चितपणानं अडुळसे ग्रामपंचायतीच्या सरपंच, उपसरपंच आणि सर्व सदस्य यांना या ठिकाणी धन्यवाद देईन की त्यांनी ठरल्याप्रमाणे ग्रामपंचायतीच्या निधीमधून लोकांच्या करता या ठिकाणी बस थांबा शासकीय खर्चाने या ठिकाणी बांधला. मी त्या सर्व पंचायतीच्या बॉडीला या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि हे देत असताना दत्त जयंतीचा कार्यक्रम या पायरीच्या वाडीमध्ये होतोय, सप्ताह चालू आहे, उद्या जन्मोत्सव आहे आणि अशा चांगल्या मुहूर्तावर सर्व ग्रामस्थ मंडळ आणि मुंबई ठाणे मंडळ या सर्व तरुण सहकाऱ्यांनी या ठिकाणी एकत्र येऊन आज याचा उद्घाटनाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवला हा. हे बस थांबा हा लोकार्पण झाला असा मी या ठिकाणी जाहीर करतो. या ठिकाणी सांगायला दुसरा एक आनंद होतो. आज माझ्या सगळ्या भगिनी या ठिकाणी जमलेल्या आहेत. ठाणा, मुंबई, पुणे या ठिकाणी शहरामध्ये वास्तव्यात असताना आपल्या गावामध्ये मे महिन्याच्या सुट्टीमध्ये येत असताना किंवा लग्न कार्याला येत असताना गावात गेल्यानंतर परत हांडा डोक्यावर घ्यावा लागेल अशी चिंता आमच्या या सगळ्या भगिनींना असायची. पण मला या ठिकाणी सांगायला आनंद होतो की या ठिकाणी पूर्वीची नळ योजना आम्ही बोरवेलवर केली होती, त्याचं पाणी अपुरं पडत होतं, परंतु आता पुन्हा नव्याने पाणी योजनेचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे आणि निश्चितपणानं माझ्या या सर्व भगिनींना या ठिकाणी मुबलक पाणी उपलब्ध होईल अशा पद्धतीचं सुद्धा नियोजन पायरीचीवाडी या गावाकरता निश्चितपणानं केलेलं आहे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokmanya News maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व न्यूज आवडल्यास शेअर करायला विसरू नका.